श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे रविवार, दिनांक आहे 21 सप्टेंबर. या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या म्हणजे या दिवशी सर्व पितरांना मोक्षप्राप्तीसाठी जीव घातले जाते. तर पहा, पितृपक्ष चालू झाल्यापासून तर पितृपक्ष संपेपर्यंत हा जो काळ आहे 15 दिवसाचा, या 15 दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्या नातेवाईकांकडे जात असतात आणि त्यांना सुखी संसाराची आशीर्वाद ते देत असतात. तर आपले पूर्वज यांना तृप्त करण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी पित्र हे घालावे लागतात. म्हणजेच त्या दिवशी पिंडदान, दर्पण आणि श्राद्ध असं केलं जातं. पित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केल्याने पितरांना समाधान आणि शांती मिळते. सनातन धर्मात सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ज्या पितरांचा मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. ज्यांना आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नाही त्यांनी या दिवशी सर्वपित्री अमावस्येला पित्र हे घालायचे असतात, त्यांचं श्राद्ध दर्पण हे करायचं असतं. तसेच ज्या व्यक्तींचे पित्र हे काही कारणामुळे घालायचे राहिले असतील तर त्यांनीसुद्धा या सर्वपित्री अमावस्येला त्यांचे पित्र जे आहेत तर ते घालायचे आहेत, त्यांचं तर्पण, श्राद्ध, पिंडदान हे करायचं आहे. तर सर्वपित्री अमावस्या हा लास्ट दिवस असतो पितरांचं पित्र जे तर्पण आहे तर ते करण्यासाठी. तर पहा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले पित्र जेवण करून परतीच्या प्रवासाला निघतात, म्हणजेच त्यांच्या पितृलोकामध्ये ते जात असतात. आणि त्यामुळे आपल्याला या सर्वपित्री अमावस्येला जरी तुम्ही पित्र घातलेले असतील तरीसुद्धा तुमच्या पितरांसाठी नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ही एक वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या जीवनातील कितीही कठीणातील कठीण पितृदोष असू द्या तो दूर होऊन जाईल. आपल्या जीवनामध्ये जो शत्रू आहे तो सुद्धा नष्ट होईल. तसेच आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, ही सर्वपित्री अमावस्या जी आहे तर हिची सुरुवात जी आहे तर 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:16 वाजता होईल आणि ती 22 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 1:23 वाजता समाप्त होईल. अशा प्रकारे उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्येशी संबंधित जी पूजा आहे, श्राद्ध आहे, तर ते 21 सप्टेंबरलाच आपल्याला करायचं आहे आणि जे बी काही उपाय करायचे आहेत ते सुद्धा आपल्याला 21 सप्टेंबर रोजीच करायचे आहेत. तर पहा, जर तुमच्या घराच्या आसपास एखादी नदी असेल, पवित्र स्थान असेल, एखादं तीर्थक्षेत्र असेल तर अशा ठिकाणी तुम्ही स्नान करण्यासाठी जाऊ शकता. कारण अमावस्या ह्या सर्वपित्री अमावस्येला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य नसेल तर मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू टाकून आंघोळ ही करायची आहे. तर पहा, आंघोळीचं पाणी ज्यावेळेस तुम्ही काढणार आहात त्यावेळेस तुम्हाला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी काही वस्तू सांगणार आहे तर ती टाकायची आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू तुम्हाला टाकायची आहे. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या सर्वपित्री अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. कारण लगेच दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्र आहे आणि शारदीय नवरात्रामध्ये सर्व गोष्टी पवित्र अशा आपल्याला करायच्या असतात. त्यामुळे आपल्याला या अमावस्येला म्हणजे अमावस्येला आपण जे काही उपाय करतो त्याचे खूप जास्त अधिक फळ आपल्याला अधिक पटीने मिळत असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हे स्नान सकाळीच लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर स्नान केलं तर याचा खूप अधिक जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला परिणाम बघायला मिळेल. कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या अधिक प्रमाणामध्ये असतात. याच वेळेमध्ये देवी देवता देखील स्नान करत असतात. परंतु प्रत्येकालाच ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं शक्य होत नाही. कारण बऱ्याच जणांच्या घरामध्ये बऱ्याच जणांच्या अडीअडचणी असतात, काही कारणामुळे त्यांना नाही शक्य होत. तर त्यांनी ज्या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करणार आहात त्या वेळेमध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून स्नान करायचं आहे. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकून आंघोळ का करायची आहे? कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप देवी देवतांचे उपाय करतो, खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, परंतु आपल्याला म्हणावं अशी आपली प्रगती होत नाही. म्हणजेच आपण जे कष्ट करतो त्याचे आपल्याला योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही किंवा आपण आपल्या भरपूर इच्छा असतात तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. अशा बऱ्याच समस्या प्रत्येकालाच जाणवत असतात आणि अशा वेळेस आपल्याला असे काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचे फळ आपल्याला देखील मिळत असते. कारण आपण म्हणतो ना की आपल्या कष्टाबरोबर आपलं लकसुद्धा आपल्या कामी यायला पाहिजे. मग हे लक जे आहे तर ते असे काही प्रभावी उपाय केल्याने आपल्याला मिळत असते.
म्हणूनच आपण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत काही उपाय आपल्याला करायचे असतात. तसेच तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, म्हणजे तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण करायला गेला की त्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, ते काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही आणि आला तरी तो टिकून राहत नाही, अशा बऱ्याच समस्या आपल्याला जाणवत असतात. त्याचबरोबर घराला कुणाची तरी नजर बाधा लागलेली असते किंवा काही दोष लागलेले असतात आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबली गेलेली असते. आणि म्हणूनच आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, नजरबाधा आहे, ती दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. आपला एखादा शत्रू आहे आणि तो शत्रू आपली प्रगती होऊ नये म्हणून आपल्याला जे काही अडीअडचणी आहेत तर त्या निर्माण करत असेल, म्हणजे त्या शत्रूचा नाश होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपल्याला जर घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाही, कोणतंही शुभ कार्य त्या घरामध्ये घडत नाही, अशा बऱ्याच समस्या आपल्या सर्वांना येत असतात. आणि ह्या समस्या दूर करण्यासाठीच असे काही प्रभावी उपाय जे असतात तर ते या विशिष्ट तिथींना केले जातात आणि ते आपल्याला करायचेच असतात. आणि हे उपाय जर केले तर त्याचे फळ देखील आपल्याला नक्की प्राप्त होते. एकदा उपाय तुम्ही करून पहा, अगदी श्रद्धेने भावनेने जर तुम्ही उपाय केला तर त्याचे फळ हे तुम्हाला नक्की 100% जाणवणार आहे. आता बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी जर आपण काळे तीळ टाकून आंघोळ केली तर आपले पित्र देखील आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण काळे तीळ हे पित्रांना समर्पित असतात आणि आपण काळे तीळ टाकून आंघोळ जर केली तर पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देत असतात. त्यानंतर तुम्हाला थोडंसं गंगाजल आहे, एक चम्मचभर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गंगाजल हे तुम्ही पवित्र गंगेवरून आणलेलं असेल ते टाकलं तरी चालेल, किंवा मग एखाद्या पूजेचं साहित्य मिळतं त्या शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला गंगाजलची बॉटल मिळून जाईल. ती बॉटल घ्यायची आहे आणि त्यातलं एक चम्मचभर गंगाजल जे आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळं आपण पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होते. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. आता भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल, जो असेल तो टाकला तरी चालेल. कापूर घ्यायचा आहे, त्याचा थोडासा चुरा करायचा आहे आणि तो कापूर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे आपले पित्र जे आहेत तर ते शांत होतात आणि आपला पितृदोष देखील दूर होतो. त्यामुळे आपल्याला कापराची वडी जी आहे तर ती चुरगाळून एक आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर एक अखंड लवंग तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे.
ती हातात घेतल्यानंतर ती तुम्हाला काय करायचं आहे की स्वतःवरून घड्याळाचा काटा जसा गोल फिरतो त्या पद्धतीने तर काय करायचं, तो लवंग हातात घ्यायचा आणि घड्याळाचा काटा जसा गोल फिरतो तर त्याच्या विरुद्ध दिशेने तुम्हाला 3 वेळा तुमच्या डोक्यावरून ओवाळून घ्यायचा आहे आणि तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. आता तुम्ही आंघोळ करून झाल्यानंतर जो लवंग तुम्ही घेतला होता तो लवंग काढून घ्यायचा आहे आणि तो लवंग तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये दाबून द्यायचा आहे. आंघोळ करून झाल्याच्या नंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तांदूळ आणि तीळ टाकायचे आहेत. आता तीळ तुम्हाला काळे तीळच घ्यायचे आहेत, पांढरे तीळ चुकूनही घ्यायचे नाही. तर हे दोन्हीही वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. हे जल जर तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्पण केलं तर आपले पित्र प्रसन्न होतात, कारण हे जल जे आहे तर ते आपण यमदेवाला अर्पण करत असतो आणि यमदेव जर प्रसन्न झाले तर आपल्या पितरांना जो त्रास होतो तो त्राससुद्धा कमी होऊन जातो. आता बघा, जर तुमचे सासू सासरे जिवंत आहेत आणि तरीसुद्धा तुम्हाला हे जल दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे, कारण पहा पितृदोष हा एका पिढीचा नसतो, तो 3 पिढी किंवा 7 पिढ्यांचा लागलेला असतो. आणि त्यानंतर असं हे जल जे आहे तर ते आवर्जून तुम्हाला अर्पण करायचं आहे. घरातील कर्त्या पुरुषाने हे करायचं आहे. त्यानंतर पहा रविवार आहे, रविवारी सूर्यदेवांना देखील तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दह्या दुधाने त्या देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. देवांना या दिवशी शांत करायचं आहे, त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जरी तुमच्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध केलेलं असेल तरीसुद्धा आणि अतिशय महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे तुम्हाला थोडासा अळणी भात शिजवायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे. थोडासा दही भात हा तुम्हाला तुमच्या टेरेसवर पितरांसाठी ठेच कावळे येतील आणि ते कावळे ते दही भात खाऊन जातील, त्यासाठी तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे. त्यानंतर थोडासा दही भात हा तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी घ्यायची आहे, त्यावरती ठेवायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये ही गौरी ठेवायची आहे, त्यावरती कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, थोडासा दही भात त्यावरती ठेवायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि तो कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती थोडासा तूप तुम्हाला घालायचं आहे आणि अशा पद्धतीने हे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे.
आणि ती गौरी पेटवलेली आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायची आहे आणि घराच्या बाहेर नेऊन ठेवायची आहे. आणि पहा, हा जर उपाय तुम्ही 11:30 ते 12:30 या वेळेमध्ये केला तर, कारण ही जी वेळ आहे तर आपल्या पूर्वजांची जेवणाची वेळ असते आणि याच वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा जर उपाय केला तर कसलाही पितृदोष असू द्या तो नक्की दूर होऊन जाईल. आता बघा, जिथे तुमच्या घराजवळ एखादं पाण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं, 2 वातींची एक वात करून त्यामध्ये घालायची आहे. आणि तुम्हाला आपल्या पूर्वजांसाठी हा एक दिवा पाण्याच्या ठिकाणी आवर्जून लावायचा आहे. आता तुमच्या घराजवळ तुम्ही बोर घेतलेला असेल त्या बोरच्या जवळ देखील तुम्ही हा दिवा लावू शकता. आता तुमच्या आसपास कुठे पिण्याच्या पाण्याचं ठिकाण नसेल किंवा पाणी तिथे कुठे नसेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो पिण्याचा पाण्याचा माठ भरून ठेवता, फिल्टर असेल त्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर चला, अशा पद्धतीने हा एक दिवा देखील तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. इथंच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.